एक ग्रस्त आला, म्हणला, महाराज, आपला तारीख पाहिजेत म्हणला. म्हणलं, काय सप्ताह आहे का म्हणलं गावात? नाही, सप्ताह फिप्ता काही आपल्याला माहित नाही म्हणला. येऊ सप्ताह फिप्ता ते गावचा गावाला माहित म्हणलं, आपला काय माहित नाही. मग तारीख कशासाठी पाहिजे? आमच्या वडिलाची पुण्यतिथी आहे म्हणून. वडिलाच्या पुण्यतिथीची तारीख मागायला आलेला सुपुत्र मोकळ्याच गळ्याचा होता. गळ्यात तुळशीची माळ नाही ना रुद्राक्षाची नाही. मला वाटलं याच्या गळ्यात माळ नसल, कारण साधूच्या पोटी आसुर जन्माला येतो, आसुराच्या पोटी साधू जन्माला येतो. विठ्ठल. याच्या तर गळ्यात माळ नाही, वारकरी तर नाही. म्हणलं बाप कदाचित असेल. मी विचारलं, तुमचे वडील काही पंढरीची वारी करत होते का? वारी फिरी काही करत नव्हते म्हणलं. नका जाऊ द्या पंढरपूरला म्हणलो. निदान त्यांच्या गळ्यात माळ होती का म्हणलं. अशी माळ फीळ काही लिवली नव्हती म्हणलं. सगळं दुहेरीच बोलणं. माळ फीळ नव्हती म्हणला. चला म्हणून एखादा चांगला ग्रस्त जर असेल, मनाचा निर्मळ वाचीचा रसाळ, तया गळा माळ असो नसो, एखादा सद्ग्रस्त असेल. म्हणलं वडिलाला काही खाणं पिणं जमत होतं का म्हणलं. नाही, त्याला चार चौकात बसावं लागत होतं. तर कधी कधी खाणं पिणं चालत होतं. कच्च खाल्लं आयुष्यभर आणि उशाला बाटली ठेवून मेलं. आता त्याची पुण्यतिथी काय, त्याचं वर्णन करावं पुण्यतिथीमध्ये सांगा. कोणाची पुण्यतिथी व्हावी? साधू पुरुषाची, कमी करा, साधू पुरुषाची पुण्यतिथी, बाकी सगळ्या जीवाची श्राद्ध होते. म्हणून देवाची जयंती म्हणजे देवाचा जन्मदिवस सोहळा नाही, आणि साधूची पुण्यतिथी. कोणाची पुण्यतिथी व्हावी?
या पृथ्वी तलावर जन्माला आलेला जो ग्रस्त आहे त्या प्रत्येकाला मरावं तर लागणारच आहे. मरावं, पण त्या ज्यांचं जीवन मागच्या पिढीला आदर्श ठरावं त्या जातीची पुण्यतिथी करावं. विठ्ठल विठ्ठल. तुका म्हणे एका मरणीची सरे, उत्तम ते उरे कीर्ती मागी. ज्याची कीर्ती निष्कलंक आहे, ज्यांची कीर्ती उत्तम आहे, किंबहुना मागच्या पिढीला त्यांची कीर्ती आदर्श ठरणार आहे, अशाच पुरुषाची पुण्यतिथी होत असते. पुण्यतिथी म्हणजे काय? ज्या तिथीला साधू देह ठेवतो त्या तिथीला सुद्धा पवित्र करतो. विठ्ठल विठ्ठल. हो, अशा साधू पुरुषाची पुण्यतिथी व्हावी की ज्यांचं जीवन काही समाज कार्यामध्ये खर्च झालेलं आहे, नाही का? ज्यांचं जीवन समाज कार्यामध्ये खर्चलेलं आहे, ज्यांचं जीवन हरिभक्तीमध्ये गेलेलं आहे, ज्यांच्या जीवनामध्ये काही सत्संग घडलेला आहे, ज्यांच्या जीवनामध्ये संत सज्जनाची सेवा घडलेली आहे, असा जर कोणी ग्रस्त असेल तर त्याची काय व्हावी? पुण्यतिथी व्हावी. असा पुरुष, अशा पुरुषाचा मृत्यू झाला तरी त्यांचा प्रेत पवित्र राहतो. विठ्ठल विठ्ठल. ज्यांच्या अंतःकरणाला विटाळ नाही त्याच्या देहाला विटाळ राहू शकत नाही. ज्यांचं जीवन अखंड पवित्र आहे, नाही त्या विटाळ अखंड सोहळा, उपाधी वेगळा जाणीवेचा. ज्यांचं जीवन सोवळं आहे, ज्यांच्या जीवन चारित्र्याला ओवळेपणाचा कलंक लागला नाही, निष्कलंक ज्यांचं जीवन आहे, अशाच साधू पुरुषाची काय होत असते? नाही, कोणाची करायला नको नाही, पण होत नाही, सिद्ध होत नाही.
म्हणून संत सज्जनाची पुण्यतिथी होते आणि अशा सज्जनाच्या पुण्यतिथी सोहळ्यामध्ये आपणाला सेवा करण्याचा योग घडणं म्हणजे आपलंही परमभाग्य आहे. विठ्ठल विठ्ठल.